दहीहंडी म्हटले की श्रीकृष्ण जन्माचा उत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षापासून येवला शहरात दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात येतो. दोन्ही बाजूंना दोरी बांधून त्यावर मधोमध अडकवलेली दहीहंडी फोडण्याकरता गोविंद पथक येत असतात. यावेळी शहरातील थिएटर रोड येथील न्यू तुफान फ्रेंड सर्कलच्या वतीने दहीहंडीचा उत्सव साजरा केला. जवळपास 7 मंडळांनी या उत्सवात सहभाग घेतला होता.
न्यू तुफान उत्कर्ष फ्रेंड सर्कल सालाबादप्रमाणे याही वर्षी अति आनंदात दहीहंडी उत्सव हा भरवण्यात आलेला होता. सगळ्या गावातल्या 7 मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. खूप आनंदामध्ये उत्सव साजरा झाला आणि अति उत्साहामध्ये सप्तशृंगी मित्रमंडळाने तर श्री दत्त व्यायाम शाळा यांनी सलामी देऊन आणि वरती पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण दहीहंडीपर्यंत न पोहोचता आडव वडून त्यांनी खाली आलेले आहे. त्यांचाही आम्ही सन्मान करतो आणि त्यांचाही अभिनंदन करतो. आणि याचप्रमाणे याच्या पुढे असाच उत्सव चालू राहील. पूर्ण गावामध्ये हा न्यू तुफान उत्कर्ष फ्रेंड सर्कल यांच्यातर्फे असाच उत्सव आनंदात साजरा केला.
मी संजय गांधी नगरमधला आलेलो आहे. आमच्या ग्रुपचं नाव 77 कंपनी वरल्या MGS group. मागच्या वर्षी पण आम्ही असं मंडळातर्फे दहीहंडी फोडलेली आहे. या वर्षी पण मित्रांचं हे होतं, त्याच्यामुळे ही पण थिएटरवरची दहीहंडी फोडलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे आभार आणि मला खूप आनंद होतो.
सप्तशृंगी मित्र मंडळ थिएटरवर येऊन दहीहंडी फोडली आणि त्यांचं बक्षीस 3100 रुपये होतं, ते आम्ही पूर्ण पार केले. दहीहंडी आम्ही फोडली.
जय महाराष्ट्र.